श्री स्वामी समर्थ. प्रभू श्रीरामांचे भक्त म्हणजेच हनुमान म्हणजे शंकराचा अकरावा अवतार. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान हे एकमेव चिरंजीवी देवता आहेत. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. मंदिरामध्ये पहाटे पाच वाजल्यापासून कीर्तन सुरू होते आणि सूर्योदयाच्या वेळी हनुमान जन्मोत्सव साजरा होत असतो. हनुमान हे श्रीरामाचे सेवक म्हणून ओळखले जातात. शक्ती, भूत, पिशाच्च तर यापासून सुटका करणारे असे हे हनुमान मानले जातात. महाराष्ट्रामध्ये शनिवार तर उर्वरित भारतात शनिवार आणि मंगळवार हे मारुतीचे वार मानले जातात आणि यंदा हनुमान जयंती जी आहे तर ती शनिवारी आलेली आहे. योगायोग हा जुळून आलेला आहे. अशा या हनुमान जयंतीच्या दिवशी जो वर्षातून फक्त एकदा येत असतो तर या दिवशी आपल्याला काहीही जमले नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला घरी एका झाडाचं पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे आणि या पानाचा आपल्याला अतिशय प्रभावी असा उपायसुद्धा करायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण अशी दोन झाडे पाहणार आहोत. तर या दोन झाडांपैकी ज्या झाडाचे पान आपल्याला मिळेल तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या कितीही कठीण आणि कोणत्याही इच्छा असतील तर हनुमानाच्या कृपेने त्या पूर्ण होतील. बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात. आपल्या जीवनामध्ये एक ना अनेक समस्या या उद्भवतच असतात. मग कधी कधी आपल्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा जरी आला तरी तो टिकत नाही, पैसा येण्याचे मार्ग मिळत नाहीत. आपण जेवढे काही पैसे कमवतो तर ते सर्व खर्च होत असतात किंवा घरामध्ये सततचे आजारपण आहे, कोणी ना कोणी सतत आजारी पडत आहे आणि आजारपणामध्ये सुद्धा भरपूर पैसा खर्च होत असेल. आपल्या घरामध्ये सततचे कलह असतील, वादविवाद असतील, काही केल्या घरामध्ये मानसिक शांतता नसेल, घरामध्ये जर मानसिक शांतता नसेल, सततचे कलह असतील तर घरामधलं वातावरण जे आहे तर ते दूषित होत असते, नकारात्मक होत असते आणि जर नकारात्मकता वाढली तर ही नकारात्मकता आपल्या घराच्या प्रगतीमध्ये बाधा निर्माण करत असते. तर अशा कोणत्याही समस्या असतील, मुलांसंबंधीच्या जर आपल्या काही अडचणी असतील किंवा आपल्या पतीच्या संबंधी जर आपल्याला काही समस्या असतील, पती व्यवसाय करत असतील आणि व्यवसायामध्ये हवी तशी प्रगती होत नसेल, मुलांना शिक्षण नोकरीमध्ये यश मिळत नसेल तरीसुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. प्रत्येक देवदेवता जे आहे तर त्यांना काही ना काही पाने फुले जी आहेत तर ती आवडत असतात, त्यांची ती प्रिय असतात. ज्याप्रमाणे गणपतीला दुर्वा प्रिय आहेत, जास्वंदीचे फूल प्रिय आहे, श्रीहरी विष्णू विठ्ठलाला तुळस प्रिय आहे, तर देवांचे देव महादेवांना बेलपत्र जे आहे तर ते अतिशय प्रिय आहे. तर याचप्रमाणे हनुमानांना सुद्धा एका झाडाचं पान जे आहे तर ते अतिशय प्रिय आहे. हे पान मधोमध गोलाकार असल्याने त्यातून चैतन्याचे वलय तयार होते. या पानामध्ये औषधी गुणधर्म सुद्धा आहेत. या पानामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होत असते, बाहेरील बाधा नष्ट होत असते.
त्याचप्रमाणे असे सांगितले जाते की शंकरांची पत्नी पार्वती जेव्हा खडतर उपवास करत असे तर तेव्हा सुद्धा ती या झाडाची पाने खात होती. या पानांचा उपयोग हा अनेक व्याधी दूर करण्यासाठी सुद्धा केला जातो. रामायणानुसार जेव्हा हनुमान रामाचा संदेश सीतेला देण्यासाठी गेले होते तर तेव्हा सीतामाईंनी सुद्धा या पानांचा हार हा हनुमानास घातला होता. तर असं हे पान म्हणजे रुईच्या झाडाचे पान. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर रुईची अकरा पाने घरी घेऊन यायचं आहे. आता अकराच पाने का, तर हनुमान जे आहेत तर ते शिवांचा म्हणजेच महादेवांचा अकरावा अवतार आहेत, म्हणून आपल्याला अकरा पाने आणायची आहेत. ही पाने घरी आणल्यानंतर ते आपल्याला स्वच्छ धुवायची आहेत आणि यानंतर आपल्याला या अकरा पानांची माळ तयार करायची आहे. आता हनुमानाला आपण रुईच्या पानांची माळ का घालायची किंवा रुईच्याच पानांच्या माळेला एवढे महत्त्व का आहे, तर यामागे सुद्धा एक कथा आहे. मारुतीची माता अंजनी ही गणेशाची परमभक्त होती आणि आपला पुत्र हनुमानावर गणपतीची कृपा व्हावी म्हणून देवी अंजनीने हनुमानाच्या गळ्यात रुईच्या पानाची माळ घातली होती. आपल्या आईची आठवण म्हणून पुढे सुद्धा हनुमान रुईच्या पानाची माळ आपल्या गळ्यामध्ये धारण करू लागले आणि म्हणून हनुमानाचे भक्त सुद्धा त्यांना रुईची माळ अर्पण करू लागले. आणि म्हणून आपल्याला रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे आणि अकरा पानांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे आणि अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपण मंदिरामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा किंवा आपल्याकडे जे तेल असेल तर त्याचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर हनुमानास आपल्याला शेंदूर अर्पण करायचा आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि रुईच्या पानांची जी माळ आहे तर ती सुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे. याचप्रमाणे आपण नारळ जो आहे तर तो सुद्धा या दिवशी अर्पण करू शकतो. हनुमान जन्मोत्सव म्हणजेच हनुमान जयंतीचा दिवस, तर या दिवशी आपण जर हनुमानांना रुईच्या अकरा पानांची माळ अर्पण केली तर आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या हनुमानांच्या कृपेने नष्ट होत असतात. आता हे झालं की रुईच्या पानाबद्दल. तर आता अजून असं कोणतं पान आहे की जे आपण हनुमानास अर्पण करू शकतो? तर आपल्याला काय करायचं आहे तर ह्या झाडाचं सुद्धा आपल्याला पान जे आहे तर ते आणायचं आहे आणि ही पाने सुद्धा अकराच आणायची आहेत. हे झाड म्हणजे दैवी वृक्ष मानलं जातं. या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंचा वास आहे. त्याचप्रमाणे आपला जे पितर आहेत तर या पितरांचे वास्तव्य सुद्धा या झाडामध्ये आहे आणि हनुमान जे आहेत तर ते पितृदोष नष्ट करण्याचे सुद्धा कार्य करत असतात. शनीची साडेसाती असेल, पितृदोष असेल तर तो सुद्धा आपण हनुमानाच्या उपासनेने कमी करू शकतो. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर पिंपळाची अकरा पाने घरी आणायची आहेत. पिंपळ वृक्ष जो आहे तर तो दैवी वृक्ष आहे. अनेक देवदेवतांचं वास्तव्य या वृक्षामध्ये आहे. पिंपळाची आपण जेव्हा पूजा करतो तर त्यावेळेला शनीची साडेसाती किंवा ग्रहदोष असतील, पितृदोष असतील तर ते नष्ट होत असतात. आणि यंदा योगायोगाने हनुमान जयंती ही शनिवारी आलेली आहे आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाची जर आपण पूजा केली तर शनिदेव जे आहेत तर त्यांच्या कृपेने आपली शनीची साडेसाती नष्ट होत असते. कारण स्वतः शनी महाराजांनी सांगितलेलं आहे की जो कोणी पिंपळाची मनोभावे पूजा करेल तर त्याला शनीचा त्रास होणार नाही. तर अशा या पिंपळाची अकरा पाने आपल्याला घरी आणायची आहेत. ही पाने आपल्याला स्वच्छ धुवायची आहेत. यानंतर आपल्याला प्रत्येक पानावरती शेंदुराने श्रीराम हा शब्द जो आहे तर तो लिहायचा आहे. आपली जी काही इच्छा असेल, आपली जी काही कठीण मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा एक शब्द त्या पानावरती लिहायचा आहे. तर श्रीराम असं आपल्याला अकरा पानांवरती लिहायचं आहे आणि या अकरा पानांचा हार करून आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानास म्हणजेच मारुतीस आपल्याला अर्पण करायचं आहे. करिअरमध्ये यश मिळण्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. आणि आपण ज्याप्रमाणे रुईच्या पानांची माळ घालण्या अगोदर त्या हनुमानाजवळ दिवा लावणार आहोत, तर त्याचप्रमाणे आपण पिंपळाच्या पानांची माळ अर्पण करताना सुद्धा हनुमानाच्या तेथे आपल्याला अगोदर दिवा लावायचा आहे, हनुमानास शेंदूर अर्पण करायचा आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि यानंतर पिंपळाच्या पानांची माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे पिंपळ वृक्षाचं पान किंवा रुईच्या झाडाचं पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. काही कारणाने आपल्याला रुईची पाने मिळाली नाही तर आपण पिंपळाची पाने सुद्धा हनुमानास अर्पण करू शकतो. परंतु जर आपल्याला रुईची पाने मिळाली तर आवर्जून आपल्याला या दिवशी रुईच्या अकरा पानांची माळ जी आहे तर ती हनुमानांना अर्पण करायची आहे. हनुमान जयंतीचा दिवस जो आहे तर तो अत्यंत खास असतो, कारण याच दिवशी चैत्र पौर्णिमा सुद्धा असते आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी सुद्धा उपाय करत असतो. आणि जे पिंपळाचं झाड आहे तर यामध्ये सुद्धा श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य आहे. त्याचप्रमाणे आपल्या व्यवसायामध्ये भरभराट व्हावी, आपला व्यवसाय असेल तर तो वाढीस लागावा, तर यासाठी सुद्धा आपण ही जी पाने आहेत तर ती हनुमानास अर्पण करू शकतो. अतिशय साधा सोपा, प्रत्येकाला करता येणारा तर असा हा उपाय आहे.